तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, <laughs> मी आलो होतो लग्नाला इकडं फुगाळा साईडला. तर आता सकाळ झाली, झोपेतून उठलो, आता जातो आंघोळीला. बघू शकता इकडं बॅग वगैरे घेऊन ते तिकडं शेतापुढे पण बॅग आहे. तर रात्रीची हळद होती, तर आज आहे लग्न. तर आता जातोय आम्ही आंघोळीला. बघू शकता किती लांब चाललोय गाव. आंघोळीला जातोय खूप दूर. तुम्ही बघू शकता तळ्यावर आलोय. इकडे बघू शकता तळा तळा. तुम्ही बघू शकता आम्ही आंघोळ करून आलोय येडागत अवतार घेऊन. इकडे गावात आता जातोय वापस गावात. बघू शकता पूर्ण परिसर कसा दगडा दुगडा असा आणि जाम कडक ऊन पडलाय. सो आता भेटू आपण डायरेक्ट गावात. मी पोचलोय गावात. बघू शकता उन्हाळ्याचं वातावरण.
युट्यूबर.
फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आम्ही आता लग्नाला जातोय आणि माझ्यासोबत आहे काय नाव, आकाश आणि सागर. आम्ही सगळे जातोय लग्नाला. तुम्हाला भेटले या गावात. आता आम्ही जाणार आहे वराडी. सो तुम्ही पण या आणि आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर आता आम्ही जातोय नवरदेवांच्या पाठी. सो आता नवरदेव चालले शेवटचं फिरायला गावामध्ये एक लास्ट टाईम. सो मग वराड पूर्ण निघून जाईन लग्न लावायला. सो चला आता मी तुम्हाला नवरदेवांची ओळख करून देतो. दोन नवरदेव आहेत.
युट्यूबर.
दिवसभर थांबायचं आहे.
युट्यूबर टेन्शन मध्ये. आपण बोल ना.
काय सांग?
काय सांगतो, तुझा ब्लॉग आहे.
ते गेले नाही कोणी, मग काय सांग?
तर हाय गाईज, तर आम्ही आता निघालो वराडा. आम्ही वराड्याच्या गाड्या तर कधीच गेल्या आहेत, पण आम्ही गाडीवर निघालोय. बघू शकता. आम्ही या गाडीवर तर तुम्हाला मी प्रेमला पण दाखव. हे बघू शकता, हे प्रेम आणि माझे गावाचे मित्र आहेत. हा माझा मित्र आहे, तो प्रेम आहे आणि ही आमची गाडी आहे. बघू शकता, आम्ही गाडीवर चाललोय. लांब खूप आहे, पण तरी गाडीवरच चाललोय. तर चला, आपण आता भेटू वराड्यामध्ये. तर गाईज, आम्ही आता आहो कसारा घाटात. तुम्ही बघू शकता, आम्ही आता कसारा घाटात आहो. इथून पण वराड्याचं जागा ठिकाण खूप व्ह्यू खूप चांगलं आहे. सध्या आम्ही कसारा घाटात आहो. आणि आता पुढं सुमित हे नाही. बघा, मी तुम्हाला त्याला पण बघू शकता तुम्ही, हे प्रेम आणि सुमित आणि मित्र आमच्या पुढे आहेत आणि आम्ही आहोत कसारे घाटात आहोत सध्या. प्रेम आणि सुमित, तुम्ही बघू शकता, आम्ही आहो कसारा.
हाय मित्रांनो, आता आम्ही इथं थांबलोय कसारा घाटामध्ये. एका गाडीचं पेट्रोल संपलं, त्यामुळे आम्ही थांबलोय इथं. बघू शकता, मागे रेल्वे लाईन पण आहे. पूर्ण घाट परिसर इकडं बघू शकता वर.
मित्रमंडळ. बघू शकता मित्रांनो, हे आमची गर्दी बघू शकता, सगळे आम्ही घाटात जमलेले आहोत तिथं. हे बघा, मागून पण एक गाडी आलेली आहे आणि इथं पण आहे आणि ही पण आणि एक गाडी पुढे गेलेली आहे इतक्यात. तर चला भेटूया.
तर मित्रांनो, आम्ही आलोय इथं गावात लग्नाला. तर झाला आम्हाला टाईम आज यायला. तर आम्हाला गाव पाहायचं होतं, पण इथं अंधारच पाहायला भेटला. तर आता थोड्या वेळाने लग्न लागेल. आम्ही जेवण वगैरे करून गाव फिरून आलोय. तर आता आपण चला जाऊ मंडपात आणि लग्न पाहू आणि व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि मित्रांनो, खरं तर आम्ही रस्ता बसलो होतो, त्याच्यामुळं आम्हाला गाव बघायला नाही भेटलं. इथे तर अंधेर पडला आणि आता फक्त बघायला भेटला इथे लाईट आहे, बाकी काय नाही अंधेरात.
गावातली माणसं.
आणि गावातले माणसं इथे तिथे बसेल. आमच्यावर तशी नजर इथं खूप लोकांची आहे, पण आम्ही काही फिरतो असेच, काही चाळ नाही करत.
आणि चल सगळी आमची गँग.
आणि आमची सगळी गँग आहे जी कसार घाटातून आलेला. चला आता बघा आपण पुढं. तर हाय मित्रांनो, इथं आम्ही मंडपात पोहोचलेलो आहोत. बघू शकता, इथं अक्षदा वाटप होऊ राहिल्या. इथे नवरदेव पण आलेला आहे समोर.
बघू शकता, हा बघू शकता, हा नवरदेव आहे. हा बघू शकता. आणि इथे अक्षता वाटले जात आहे. आता आम्हाला पण अक्षता, आमच्या पण हाती अक्षता दिल्या जाते. बघू शकता, हे आहेत आम्ही. आणि इथं आता तुम्ही बघू शकता नवरदेवाला हे इथं असे आमच्याकडे आदिवासी पत पाळली जाते. हा.
आम्हाला तर तांदळाचं काय आहे का ना?
आणि आम्हाला तर आती कधीच इथे राहिलो पण आम्हाला काही तांदूळ देत नाही, आती काहीच देत नाही. प्रेक्षक समजून आम्हाला सोडून दिलंय. बघू शकता आपले भाऊ इथं आपण सर्व बघू शकता. आपल्याला तसं काही भेटत नाही इथं. असंच बिनकाम फुकट बसला.
बिनपगारी फुल अधिकारी.
बिनपगारी फुल अधिकारी. आणि इथं पब्लिक लय जमलेलं आहे, बघू शकता. इथं अडचणी अडचण झालेली आहे.
फर्स्ट टाइम नाईट लग्न एन्जॉय करतोय आम्ही. सो तुम्ही बघू शकता. आणि आता दुसरं पण लग्न आम्ही जाणार आहे लावायला.
आणि दुसरं लग्न तर आम्हाला वाटतं आम्हाला 1 वाजता दुसरं लग्न लावायचं आहे, इतके टाइम होणार आहे रात्रीचे 1 वाजता. विषय गंभीर आहे तो. तर आता बघू आपण पुढे लग्नाचा. बघू शकता, माझ्या हाती अक्षता दिलेले आहेत. बघू शकता. आणि हा इथं नवऱ्याचे असे पत पाळलेले
आडवा, आडवा काढ ना, आडवा. तांदूळ दे ना.
बघू शकता.
तांदूळ इकडे वडा.
आता केलेलं आहे. आणि इथं अक्षता वाटली जात आहे. प्रेमभावला पण अक्षता दिलेले आहे. हा बघू शकता प्रेमभाव. हा कसा असतो, खिचडी बनवून खाऊ नको हा का? ते फक्त घालवायला दिलंय, खिचडीसाठी नाही. नाही, प्रेमभाव फुल एन्जॉय करतो खिचडीसाठी. बघू शकता इथं नवरदेव, आता इथं लग्नाचा समारंभ होणार आहे इथं. आता नवरदेव मंडपात आलेला आहे आणि नवरी पण सुद्धा तिकडून मंडपात येणार आहे. तर आपण बघू शकतो नवरीची एंट्री कशी राहते. आपण बघायचं आहे नवरीची एंट्री कशी राहते. बघू शकता इथं गर्दीची गर्दी झाली आहे. इथं आता नवऱ्याला ओवाळणी केली जाते नवऱ्याची. इथं आपला प्रवीण भाई. सर्व काय इथं. आता इकडून नवरीला घेऊन येणार आहे. तर नाईटला लग्न हे आम्ही पण सुद्धा पहिल्यांदा बघत आहोत, एवढ्या रात्री लग्न लावलं जातं. आम्हाला टाइमच तेवढा झाला आहे. हां, आणि आम्हाला इथं काही उभं राहायला काही सोय नाही, तर आम्हाला खालीच बसायला लागणार आहे.
लवकरात लवकर मंडपात घेऊन या.
आता बघू शकता, आता नवरीला मंडपात घेऊन येणार आहे.
मुलीचे मामा मुलीला
नवऱ्याला तर मंडपात घेऊन गेले आहेत. इथं बघू शकता आपला प्रवीण भाई.
आम्हाला नाही दारू.
हे बघू शकता आमचे मित्र आणि प्रवीण भाई हो आपला प्रेम. हा बघू शकता, नवरीला मंडपात घेऊन आलेले आहे, नवरीला उचलून आणलेले आहे त्याच्या मामाने. बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं लग्नाचा समारंभ चालू झालेला आहे.
आता बायाला घाल.
चला, आता इथे लग्न लग्न चालू झालेलं आहे. चला, आता इथंच आपण स्टॉप करू आणि पुढं बघू. मित्रांनो, इथं आता लग्नाचा समारंभ चालू झाला आहे, लग्न लावायचं चालू झालं आहे. इथं बघू शकता आपण. इथं आपण गर्दी पण बघू शकता, सर्व प्रेक्षक जमलेले आहेत.
सगळ्या प्रेक्षकांचे खूप खूप
आणि इथं जमलेले सर्व प्रेक्षकाचे खूप खूप आभार. जसं आणि तुम्ही आमचे व्हिडिओ देखतात त्याचे पण खूप आभार. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की मनापासून लाईक करा. तर चला, आपण पुढे बघू. बघू शकता, इथे लग्नाचा समारंभ झालेला, लग्न लावून झालेला आहे. आता नवरा नवरी फिरवत आहे. बघू शकता इथे गर्दी कशी चालले, फुल राड आहे मित्रांनो इथं. लग्न काय झाले नाही, पण आम्ही दुसऱ्याचे लग्न लावतच राहतो. तर बघा आता आणि पुढचं पण आमचं पण करून द्यायचं. तुम्हाला तुमच्याकडे चांगली मुलगी असेल तर प्रेम भावला बसा, शोधा बघा. आणि आता पुढचं पण लग्न लावणार आहे. चल भेटू पुढे. तर मित्रांनो, रात्रीचे 10 वाजले आहेत आणि आम्ही इथं
10 वाजून गेलं.
आवीच्या 10:30 झाले आहेत आणि आम्ही इथं आवीच्या साईडला बसल्या चहा पिण्यासाठी. हे बघू शकता.
तेल नाही वराड.
हे बघू शकता प्रेम भाऊ, हा हा झोप आली त्याला. हे बघा.
झोपा येतं.
झोपा इथं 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 झोपायला हे बघू शकता.
शेनवड.
आता आम्ही जातो दुसऱ्या लग्नाला.
आणि आता चाललो 12 वाजताचा लग्न लावा, रात्रीच्या 12 वाजताचं लग्न लावायला.
आणि अजून एक आहे जंगल माले.
तर चला तिकडे बघू. सो हे गाईज, आम्ही जस्ट आत्ताच 12 वाजले आहेत आणि आम्ही वराडवर घरी पोहोचलो. इतकं लांब होतं ना, डायरेक्ट गाडीवर जाऊन जाऊन अख्खं कपडं पण मोडून गेलं आहे.
झोप पण आवरत.
झोप पण एवढी आवरत नाही ना, इतकी आली ना, काही सुचत नाही. तरी एक लग्न टाकून आलं आम्ही, तसं सोडून आलो, तिकडे गेलो पण नाही. ते लोक पण काय म्हणत असेल आमच्या विरुद्ध.
माहित नाही.
माहीत नाही काय. तर चला, ब्लॉग इथं संप
आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्पेशल फुगाळेकर कंपनी सगळे सपोर्ट करा आपल्या ब्लॉगसाठी.
हा तर
आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
हा चला, तर इथंच एंड करू. Good bye.